नमस्कार मंडळी, 2016 साली सैराट हा सिनेमा प्रदर्शित झाला होता आणि या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अक्षरशः धुमाकूळ घातला. या चित्रपटाने इतिहास घडवला. परश्या आणि आर्चीची लव्ह स्टोरीने रसिकांच्या मनात घर केलं. त्याचबरोबर परश्याचे मित्र सल्या आणि लंगड्याने देखील प्रेक्षकांची मनं जिंकली. लंगड्याची भूमिका अभिनेता तानाजी गळगुंडेने साकारली होती.
या चित्रपट.
चित्रपटानंतर तो घराघरात जाऊन पोहोचला. मध्यंतरी त्याच्या लग्नाची खूपच चर्चा सुरू होती. तो एका मुलीच्या प्रेमात पडला होता. मात्र लग्नाअगोदरच तो बाबा होणार आहे ही वार्ता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर ही बातमी अगदी खरी आहे. तो तिच्या गर्लफ्रेंडसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. त्याची गर्लफ्रेंड प्रेग्नेंट आहे. तिच्या बेबी शॉवरचे फोटो समोर आले आहेत. त्या दोघांनी लग्न केले का हे अद्यापही कोणाला समजलं नाही. त्यांच्या होणाऱ्या पत्नीचे नाव प्रतीक्षा शेट्टी असं आहे. तानाजी गळगुंडेची गर्लफ्रेंड प्रतीक्षा ही एक मॉडेल आणि उद्योजिका आहे. त्याच्या ऑपरेशनच्या काळात तिनेच त्याची काळजी घेतली होती. प्रतीक्षा ही वेगळ्या जातीची असल्यामुळे सुरुवातीला यांच्या नात्याला तानाजीच्या आईचा खूपच विरोध होता. कालांतराने तानाजीने आपल्या आईला समजावून सांगितल्यावर त्यांनीच त्यांचे नाते स्वीकारले. तर मंडळी, तुम्हाला तानाजी गळगुंडेची होणारी पत्नी आवडली का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.